नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष विशेष खीर कशी बनवायची हे बघणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी शिजवलेला भात घेतलेला आहे, तो आपण आता मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. त्यामध्ये मी एक ते दोन चमचे पाणी घातलेलं आहे आणि त्याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर खीरमध्ये टाकण्यासाठी सुका मेवा व किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. चला तर आता खीर बनवायला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तूप घातलेलं आहे, ते आता वितळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुपामध्ये आपण किसलेलं खोबरं आणि सुका मेवा, ज्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहे, ते आपण छान असे परतून घ्यायचे आहे. थोडासा सोनेरी रंग आला की त्यामध्ये आता आपण तयार केलेली पेस्ट घालूया. ही पेस्टसुद्धा आपण छानपैकी तुपामध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एक लिटर दूध घालत आहे. हे दूध मी अगदी छान असं तापवून घेतलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी साय आलेली आहे. भरपूर अशी साय असलेलं दूध वापरलं तर खीर अगदी चविष्ट लागते आणि भरपूर अशी घट्ट होते. आता मी यामध्ये अगदी चिमूटभर इलायची पावडर घालत आहे आणि एक वाटी साखर घालत आहे. एक वाट एक लिटर दूधसाठी मी या ठिकाणी एक वाटी साखर घेतलेली आहे. आता आपण ही खीर मंद आचेवर उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान टेस्टी अशी आपली ही खीर तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.